दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की लोकसभा निवडणुकीनंतर माढा विधानसभा मतदारसंघ हा हॉटस्पॉट बनलेला आहे. माढा, माळशिरस आणि पंढरपूर तालुक्यातील अनेक मातब्बर नेते इथून दोन हजार चोवीसची विधानसभा लढवण्याची तयारी करतायत. माढ्याच्या सलग दोन वेळा नगराध्यक्ष असणाऱ्या मीनल साठे यांनी तर आता तिथं जनसंवाद यात्रा सुरू केलेली आहे. मागील दहा दिवसापासून त्या म जो माढा मतदारसंघ आहे तो पिंजून काढतायत आणि रोज जवळपास दहा गावांना भेटी देऊन तिथल्या समस्या जाणून घेत आहेत. त्यांचं ठिकठिकाणी स्वागत होत आहे आणि लोक त्यांना त्यांच्या समस्या सांगताहेत. शेतकरी, मजूर, सुशिक्षित बेरोजगार, महिला यांच्याशी त्या संवाद साधतायत आणि त्यांना विचारतात तिथल्या समस्या सगळ्या आणि यावर काय तोडगा काढला जाऊ शकतो पुढील काळामध्ये यावरही चर्चा होते आहेत. केवळ गावांमध्ये सभामंडप दिलेले आहेत सत्ताधाऱ्यांनी मागील पंचवीस तीस वर्षात असं लोक सांगतात, मात्र मूलभूत सुविधा किंवा इथं कॉलेजेस नाही आहेत, सुशिक्षित बेरोजगारांच्या समस्या आहेत, महिलांच्या समस्या आहेत, यावर कधी विचार केला गेला नाही. अशा तक्रारी महिलासुद्धा या यात्रेदरम्यान ॲडव्होकेट मीनलताई साठे यांच्यासमोर मांडतायत. माढ्या जसं आपण काम करतो आहोत त्याच पद्धतीचं काम आपण तालुक्यामध्ये विकासाचं करूया. तुम्ही सत्ता आमच्या हाती द्या किंवा मला आमदार आम्हाला करा, आम्ही तुम्हाला सगळं सहकार्य करू, इथल्या सगळ्या समस्या सोडवू, असा विश्वास ॲडव्होकेट मीनलताई साठे देत आहेत. त्यांचा जो दौरा आहे याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. यामध्ये शेतकरी, मजूर, सुशिक्षित बेरोजगार, महिला हे सगळे त्यांना उत्स्फूर्तपणे त्यांच्या या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. ठिकठिकाणी त्यांच्या कॉर्नर सभा होत आहेत, त्यामध्ये त्या आपलं मत मांडतायत, लोकही आपल्या समस्या सांगतायत. मात्र माढ्याचा विकासाचा जो मुद्दा आहे तो मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अत्यंत ऐरणीवर येणार आहे. या तालुक्यामधला विकास हा केवळ म्हणजे कार साखर कारखानदारी असेल किंवा अन्य अशा क्षेत्रांमध्ये झाला, मात्र तिथल्या मूलभूत सुविधा ज्या आहेत ग्रामीण भागातल्या त्यात आहेत तशाच समस्या आहेत आणि यावरच सध्या मतदारसुद्धा आपलं मत व्यक्त करत आहेत.
एवढ्या मुली आहेत आमच्या बारक्या बारक्या, कशा यायच्या शाळेत? कसलाच रस्ता नाही जायला यायला. अक्षरशः रोड फुटते. फक्त पाच वर्षाला जाते मतदान रस्ता, पण पंधरा वर्ष रस्ता नाही. फक्त मतदान मागायला येतात तेवढं. रस्ता.
काम करतोय. आज माढा शहरामध्ये प्रियदर्शनी महिला मंडळाच्या माध्यमातून आणि अनेक बचत गटाच्या माध्यमातून महिलांना त्यांच्या पायावर सक्षम केले, त्यांना उभं केलेलं आहे. बचत गटाच्या माध्यमातून जे काय महिला त्यांचे स्वतःचं काही त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी उन्हाळी कामाचं शिबिर भरवतो. त्या शिबिरातून तुम्ही साड्या, कुरवड्या, पापड्या जर केल्या असतील तर त्यांना सुद्धा आम्ही मार्केट मिळवून देतो. त्यांना तुम्हाला जे काही तुमचं
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.